नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतच आरक्षण हवं आहे असं मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी स्पष्ट केलं. मंत्री छगन भुजबळ यांनी दहा टक्के आरक्षण स्वीकारावे या आव्हानानंतर त्यांनी पलटवार करीत प्रगत ओबीसींना आरक्षणावरील दावा सोडावा असं म्हटलंय. अंतरवाली सराटीत ते पत्रकारांशी बोलत होते. पन्नास टक्केच्या वरचे शंभर दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, आम्ही मागास सिद्ध झालो आहोत, मग आमचे एस I B सीचे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत द्या. एस I B C दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्केच्या आत पाहिजे असं जरांगे पाटील यांनी नमूद केलंय. प्रकाश आंबेडकर यांनी सर्व जातीयांना समान लेखले पाहिजे, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहे. त्यांनी एका जातीला ओढले असा संदेश जायला नको, त्यांचे आम्ही आदर करतो असंही त्यांनी म्हटलंय. ओबीसी प्रवर्गात समाविष्ट झालेल्या काही जातींना बत्तीस टक्के आरक्षणाचा फायदा झाला. आतापर्यंत आमचे आरक्षण खाल्ले आहे, ते आम्ही परत घेत आहोत. राजकारणापायी भुजबळ हे ओबीसींना उलटे समज उलटे समजून सांगत आहेत, त्यांचे काही ऐकू नका. हा मेंढकुटला आहे, डोळे लाल दिसून येत आहेत म्हणून त्यांनी आज काळा चष्मा घातला आहे, याला आता यापुढे विसरभोळा मंत्री नाव द्यावे लागेल असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मुंबईत मराठा आंदोलनाच्या वेळी एक संस्कृती दिसले. भुजबळांना नेपाळ, इंग्लंड अशा ठिकाणी सोडायला पाहिजे. महाज्योती यांना हजार कोटी दिले तेव्हा आम्ही काही बोललो नव्हतो. सारथी यांना आता निधी द्यायलाच लागले आहे. यांच्या पोटात दुखत आहे. यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला वेढा घातला, जी आर काढला. मराठ्यांनी मर्दानगी दाखवून आतापर्यंत मिळवले तेच मिळवले असंही त्यांनी म्हटलंय. लातूरमध्ये एका ओबीसी तरुणीची आत्महत्या केली असून त्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी होतो. मात्र कोणीही आत्महत्या करू नये, कारण राजकारणी येऊन भेटतात आणि जातात, कुटुंब उघड्यावर पडतात असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.